News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
ahmednagar राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी माजी मनपा विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मुंबई येथे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. यावेळी शहराचे आमदार संग्राम जगताप, कृषी मंत्री धनंजय मुंडे, आमदार माणिकराव कोकाटे, आमदार शेखर निकम, आमदार नितीन पवार, आमदार किरण सरनाईक आदी उपस्थित होते. अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी विकास कामाच्या माध्यमातून तरुणांची चांगली फळी उभी केली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट झाला असून पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी युवक चेहरा म्हणून संपत बारस्कर यांची निवड केली आहे, असे प्रतिपादन यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमद.